नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला रव्याचे मऊसूद असे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचं आयकॉन प्रेस करा. त्यासोबतच माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचे मोदक बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी साखर आणि दोन वाट्या दूध घेतलं आहे मी इथे, आणि दोन चमचे कोमट दुधामध्ये मी इथे केशर भिजत घातलं होतं. त्यासोबतच मी एक चमचा वेलची पूड आणि पाव चमचा सॉरी पाव वाटी मी दुधावरची साय घेतली आहे, म्हणजे फ्रेश मलाई घेतली आहे. त्यासोबतच मी इथे सुक्या मेवाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत थोडेसे. त्यामध्ये मी बेदाणे, काजू, बदाम आणि पिस्ता हे मिक्स मी थोडे थोडेसे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. आता मी रवा दोन चमचे साजूक तुपावरती रवा व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. चला तर मग आता आपण रवा भाजून घेऊयात. पहिल्यांदा मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी आता दोन चमचे साजूक तूप घालते. तूप येथे गरम झालं की आपण यामध्ये आता रवा भाजून घेऊया. लो हीटवरती आपण हा रवा भाजून घेऊया. खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. चला तर मग पहिल्यांदा मी आता हा रवा भाजून घेते व्यवस्थित. इथे रवा व्यवस्थित भाजत आला आहे. आता एक दोन मिनिटांमध्येच हा रवा व्यवस्थित भाजला जाईल. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. रवा भाजायचा म्हणजे हा एकसारखा हलवत एकसारखा मिक्स करत भाजायचा आहे, करकरीत नाही होऊ द्यायचा आहे, सॉफ्टच असायला पाहिजे. इथपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे. इथे रवा व्यवस्थित भाजून झाला आहे. आता यामध्ये मी केशर घातलेलं दूध घालते.
त्यासोबतच मलाई घालते. ही फ्रेश क्रीम आहे दुधावरची घरातलीच. तुम्ही हवं तर ही मार्केटमध्ये मिळणारं फ्रेश क्रीमही वापरू शकता इथे. आता यामध्ये मी दोन वाटी दूध घेतलेलं ते घालते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम इथे मी लोच ठेवली आहे. आता यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स घालते. त्यासोबतच वेलची पूड घालते. मी इथे एक चमचा वेलची पूड घेतली आहे, ती घालते. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालते आणि हे आता मिक्स करते साखर यामध्ये. साखर घातल्यामुळे हे आपलं मिश्रण पुन्हा थोडंसं पातळ होईल. साखर यामध्ये मेल्ट झाल्यानंतर साखर यामध्ये पूर्ण मेल्ट झाले. आता आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड झाल्यावर याचे मोदक बनवायला घेऊयात. चला तर मग मी आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेते. एका प्लेटमध्ये मी हे मिश्रण काढून घेतलं आहे. हे थंड झालं की आपण याचे मोदक बनवूयात. मोदक करण्यासाठी मी इथे एक असा मोदकाचा मोल्ड घेतला आहे. त्याला मी एक बोट तुपाचं लावून घेतलं आहे. आता हे आपण असं बंद करूयात आणि यामध्ये मी एक मनुका घालते इकडे आणि यामध्ये आता हे मिश्रण आपण असं गोल गोल गोळा करून आपण असं नंतर हा यामध्ये आपण घालूयात. असं हे प्रेस करत करत यामध्ये हे मिश्रण घालायचं. हे मनुका लावायचं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावला तरी काही हरकत नाही. हे पहा, इथे एक मोदक माझा तयार आहे. आणखी एक मोदक तुम्हाला दाखवते मी करून.
हे असं मोल्डमध्ये हे मिश्रण भरायचं आहे. आता एक दुसरी पद्धत दाखवते मी. असं असं हाताने बोटाने प्रेस करत करत त्यामध्ये एक किंवा दोन मनुका मी घालते, हे पहा. त्यानंतर पुन्हा यामध्ये हे मिश्रण वरून घालते आणि व्यवस्थित सील करून घेते. हे पहा, मस्त मोदक झाला आहे हा सुद्धा. हे पहा, दुसराही मोदक इथे तयार आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेते. इथे आपले रव्याचे सॉफ्ट मऊसूद असे मोदक खाण्यासाठी तयार आहेत.